आलेत ते घ्यायला, त्यांच्या हातात द्यायचं आहे. हे आहे गरमागरम बिर्याणी. अशा मैत्रिणी असायला हव्या. मस्त झालं आहे, thank you. ह्याचा तुम्ही मला वाटतं नऊवारीचा व्हिडिओ पाहिलेला आहे. Reference त्यांना मिळाल्यानंतर ह्या साड्या मला शिवायला आल्या, चार शिवले मी. मी हा प्रसाद अगदी खाते. आणि डेरा डेरा आणलो आहे आता. तर व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हा डबल लेहरवाला जे गुढीसाठी वस्त्र शिवलं आहे, तर ह्याच्या बरेच पीसेस गेलेत. आत्ता हे खास देणार आहे आणि कोणी तर आलं आहे, कोणासाठी आहे हे तुम्हाला सांगते. ज्या दिवशी माझा व्हिडिओ टाकला त्याच दिवशी त्याचा मेसेज आला होता. ते म्हणजे खाली गाडी दिसते, आलेत ते घ्यायला, त्यांच्या हातात द्यायचं आहे. हे आहे किरणसाठी. किरणला तुम्ही ओळखता, तिला आत्ता हे द्यायचं आहे भाऊजींच्या हातामध्ये. आणि माझं बिर्याणी पण घ्यायचं आहे, तिने बिर्याणी पाठवलं आहे. ए येऊ का खाली मी?
तुला अगोदर येता येत नाही.
हां, हे घे हे घे हे घे दे, घडी करून घडी करून दे. छोटीच्या हातात दिले.
ಓ ವೈಂದ್ರಿ, ಅದು ಕೊಟ್ಟಿದ್ದಕ್ಕಿಂತ ಕೈಯಾಗ ಘಳಿಗೆ ಮಾಡಿ ತೊಗೊಂಡ್ರಿ, ಕೊಟ್ಟಿದ್ದ ಡುರ್ಲ್ಯಾಂಗ್ ಕೈಯಾಗ.
आज ह्या साईडला तिची ऑर्डर होती, तर तिने मला खास बिर्याणी पाठवलं आहे आणि मी वाट पाहत होते. म्हणले केला मी स्वयंपाक, पण कालच तिने निरोप दिला होता, म्हणजे सरांच्या हातामध्ये माझा फोन लागत नव्हता. तर आता व्हेज आणि नॉनव्हेज बिर्याणी अशी तिला ऑर्डर आहे. तर ती बोलते मी तुमच्यासाठी पाठवते. शक्यतो इकडं असले की ती बिर्याणी पाठवते. बाकी गोष्टी बऱ्याचदा बोलते तुम्ही येतच नाही येतच नाही, जमत नाही जायला. गरमागरम बिर्याणी अशा मैत्रिणी असायला हव्या. आवर्जून ती आठवण करते. बऱ्याचदा काय काय बनवलं की तिचा फोन असतं, मी कधी असते कधी नसते, पण ह्या साईडला आले की स नक्की पार्सल पाठवून देते. Thank you. एकतर मला शिवण्याचा खूप आता सध्या पाडव्यामुळे ऑर्डर भरपूर आहेत, त्यात मी भाजी चपातीच बनवते. रोजचं आपल्याच हातचं खातो, कोणीतरी प्रेमाने पाठवला ना त्याच्यामध्ये वेगळी एक चव असते. चालेल, आता मी वाढून घेते. आता मी बिर्याणी वाढून घेते. तुम्ही ऑर्डर देऊ शकता तिला, आणि खूप छान बनवते. प्रत्यक्षात जाणं, हे करणं, शूट करणं चाललं आहे आमचं, पण बघूया कधी जमतं आहे ते. जास्त ऑइली नसतं ते, एक मला तिथं खूप आवडतं, जे चवीला खूप छान असतं पण ऑइल कमी असतं असं. तर आज व्हेज नॉनव्हेज दोन्हीही तिला अशी ऑर्डर होती, हे तुम्ही पाहू शकता. आणि मी कोशिंबीर केले, ते कोशिंबीर पण देते. <coughs> ऐ गं, मला खूप चिडवत असते, <coughs> काय आहे नुसतं व्हेज खाता, म्हणजे करणार काय, तेच जेवतो आधीपासून. तर <coughs> हे तिकडे अजून हे काय गुढीच्या साड्या आहेत त्या पण द्यायचे. ते एक ऑरेंज आहे, एक ग्रीन कलर आहे. आणि असं आयतं अगर खायला मिळालं ते पण गरमागरम, तर काय बोलतात, काहीच बोलू शकत नाही. आधी जेवून घेते आणि तुम्ही पण या जेवायला.
मस्त झालं आहे. Thank you. आणि मेन म्हणजे काय, जास्त तेलकट नाही आहे. खूप सुंदर झाली बिर्याणी. जेवून घेते मग भेटते. जेवण झालं मस्तपैकी. आता हे करते, हे दोन्ही जे द्यायचे आहेत ना, हे दोन्ही आजच पाठवायचे आहेत. हे पण कुरिअरने पाठवायचं आहे. एक ऑरेंज आहे आणि एक ग्रीन आहे. नंतर संतोषचा पण मेसेज होता की माझ्यासाठी पण गुढी हवी आहे आणि म्हणजे कलर सांगा, बोलतात तुम्हाला आवडेल ते. मी म्हणले मला सगळेच आवडलेत, म्हणजे मी सगळेच शिवून देते, तेवढ्या तुम्हाला गुढ्या उभ्या करावं लागतील. तर हां बोलतायत. हे दोन्ही आज कुरिअर करते. सकाळपासून ही चौथी का पाचवीच ऑर्डर आहे आणि मला ही प पाहावं लागतं ते तिथं भेटेल की म्हणजे तिथपर्यंत पोचेल का. त्यानंतर हे जे मी काल तुम्हाला फ्रॉक दाखवले होते व्हिडिओमध्ये ते तर प पाठवलंच, पण दुसऱ्यांनी पाहिलं होतं त्याच वेळेस त्यांची ऑर्डर नव्हती, त्यांनी नंतर ऑर्डर कन्फर्म केली. कारण हे पाडव्यासाठीच, एक मिनिट हातात, हे पण पाडव्यासाठीच आहेत आणि जुळ्या बहिणी आहेत असं बोलले त्या. तर हे दोन फ्रॉक आहेत. अजून ते परकर पोलके सांगणार आहेत आणि ह्याचा पण फ्रॉकचा ऑर्डर आले, ते शिवायचं, तिकडं ब्लाऊज आहे आणि ह्या दोन्ही नऊवाऱ्या शिवायच्या आहेत. तर आधी मी हे सगळं शिवून घेते, त्यानंतर भेटते. ऊन बघा किती प्रचंड ऊन आहे. आणि मला एक आहे गुढीची जी डबल लेअरवाली साडी हे केले होते, स्टिच केले होते. ए झालं का तुझा मोबाईल देतेस? हां, छोटीच्या मोबाईलमध्ये शूट केलं आहे गुढीची ह्याची साडी. ती काय तर काम करते हे बघा मोबाईलवरती, मग झाल्यावर देते बोलले. तर चालेल मी शिवून घेते, कारण मला एडिट करून आज चार वाजता टाकायचं आहे. कारण गुढीच्या बरेच जणी घरी जे शिवतात, सोपी पद्धत आहे, डिटेलमध्ये सांगितलं आहे मी त्याच्यामध्ये, तर तुम्ही पाहून ते डबल लेअर, सिंगल लेअर, शाही मस्तानी हे सगळे तुम्ही शिवू शकता. डबल लेअरचं मी एडिट करून टाकणार आहे, कारण ह्या ऑर्डरमुळे त्याला वेळ मिळत नाही. आता हे तर धागा हे केलं, ह्याचे अस्तर काढले दोन्हीचे आणि हे दोन्ही साड्या शिवून घेते. मी नऊवारीसाठी पायजामा आखून घेतला आणि छोटीने मोबाईल आणून दिला. म्हणले आधी हे एडिट करते, पायजामा आखून घेतलं आहे, साडी इकडं ठेवले काढून. तर आधी कटिंग करून घेते ह्याचा आणि त्यानंतर हे एडिट करते. व्हिडिओ आधी एडिट करून अपलोडला टाकते, कारण आजच टाकायचं आहे. म्हणजे गुढीपाडव्याच्या आधी हे टाकलं पाहिजे, कारण वेळच भेटत नाही. आणि ह्या नऊवाऱ्या शिवायच्या आहेत. खूप छान नऊवारी आहे आणि ह्याचा तुम्ही मला वाटतं नऊवारीचा व्हिडिओ पाहिलेला आहे. त्यात हे परत का आलेत माझ्याकडे तेही व्हिडिओमध्ये सांगते. आधी एडिट करून घेते. हे असं एडिट करायचं असतं सगळं बघून बघून. हे बघा दिसत असेल तुम्हाला, इझी नाही आहे, कारण एखादं स्टेप काहीतरी ह्याच्यात मिस झालं, चुकीचं झालं की हे पडतं. चालेल, हे एडिट करते, पोस्ट करते आणि हे कटिंग करून घेते. मी ह्याचा पायजामा कटिंग करत होते तेव्हा मी डबल लेअरचा गुढी साडीचं हे ॲडिट करत होते ते पोस्टही केले, प तुम्ही पाहून घ्या. आणि तुम्ही हे आधीच्या दोन व्हिडिओ अगर पाहिले असतील त्याच्यामध्ये ह्या प्रकारच्या पेशवे ब्राह्मणी साडी मी तुम्हाला दाखवली ते चार मला ते ऑर्डर आले होते. ते ऑर्डर कशी आली होती तेही सांगते. माझे बरेचसे साड्या बल्कमध्ये असतात, पण कुणाचे प्रोग्राम असतात काय असतं मला माहिती नाही. पण माझी मैत्रीण गेली होती तेव्हा तिने सांगितलं की तू ज्या शिवलेस त्या साड्या मी पाहिले आहेत आणि खूप छान त्याला रिप्लाय आले. त्यांचे जे जे होते त्यांनी सांगितले की ह्या ज्या साड्या शिवलेत खरंच खूप छान पद्धतीने शिवलेत. ते Reference त्यांना मिळाल्यानंतर ह्या साड्या मला शिवायला आल्या. चार शिवले मी, चारीनंतर त्यांना आवडलं पॅटर्न म्हणून परत दोन आले. तर अशा प्रकारे जेव्हा कामाची पा पोचपावती मिळते ना तेव्हा खूप बरं वाटतं. कारण तुम्हालाही माहिती आहे मी क क म्हणजे ज्यांच्या साड्या शिवते ते कोण असतं मलाही माहिती नसतं, म्हणजे कोणाचे असतात हे माहिती नसतं. हे मला खूप वर्षापासून देतात जे ज्यांचे मी साड्या शिवते, तर ते कधीही मी नाव विचारत नाही, तेही सांगत नाही, कारण डील तसंच झाले. पण त्यांनी सांगितलं मला ह्यावेळेस, तर ते मला खूप बरं वाटलं. जेव्हा तुम्ही काम करता तुमचं काम कुठून ना कुठून तो पोचतं आहे सगळ्यांपर्यंत, हे लक्षात घ्या. म्हणजे हे डमीला घालूया आणि एक व्हिडिओ शूट करूया, कारण हे साडी जास्त करून मी ही शिवण्यात येत नाही, पण आता बघूया ह्यालाही मला वाटतं रिप्लाय छान येईल, कारण ही खूप छान दिसते, घोळ आहे आणि ह्याच्यामध्ये मी कमी हे करत नाही. हा जो आहे ना हा कमी घेतात पण मी घेत नाही, कारण साडी पूर्ण असते तर पूर्ण हे केलेलं छान. आणि साडीची क्वालिटी खूप सुंदर आहे. बॉटल ग्रीन जमलं तर ह्याच व्हिडिओमध्ये दाखवते. तर चालेल, धन्यवाद ज्यांनी कोणी माझं रिप म्हणजे माझ्या साड्या बघून माझ्याकडे परत शिवायला आलेत. तुमच्याशी मी कधी भेटणार नाही हे मला माहिती आहे, पण मी व्हिडिओ थ्रू सगळ्यांचे आभार मानते, कारण कुणाच्या ना कुणाच्या मदतीनेच मला हे काम मिळतं. हे छोटंसं तुम्हाला पॅकेट दिसतंय, ह्याच्यामध्ये माझ्यासाठी खास आले का आहे ते पाहूया. आणि हे माझ्या भाच्यानी पाठवलं आहे आणि मी त्याला सांगितलं होतं तू जाणार आहेस तर हे माझ्यासाठी घेऊन यायचंच आहे. तर ओपन केल्यावर तुमच्या लक्षात येईल. बघा मला ओपन करायला मी हाताने काढण्याचा प्रयत्न करते पण ते जमत नाही आहे. मला आता उठून कात्री घे घ्यायचा कंटाळा आला आहे. शेवटी मला उठावं लागलं आणि कात्री घ्यावं लागलं. इतकं छान त्यांनी ते पॅकिंग केले, जसं की खूप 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 महत्त्वाची काहीतरी गोष्ट आहे ह्याच्यामध्ये. आणि इतकं छान पॅकिंग आहे सगळीकडून आणि त्यांनी स्पीड पोस्टने पाठवलेलं आहे, छोटंसंच आहे. तर ओपन करते आणि मी थंबनेलला बहुतेक मी काय टायटल देईन माहिती नाही, पण पॅकिंग जबरदस्त आहे ज्याने कोणी केलं आहे त्यांनी. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसतोय तो बालाजीचा प्रसाद, अख्खा लाडू. मला बालाजीचा प्रसाद खूप आवडतो आणि गावाकडे कोणी ना कोणी जाते त्यामुळं तो प्रसाद भेटायचा खायला. आणि इकडे आल्यापासून नाही, मी कधीतरी गेले तर हे करते, पण मग जाणं होत नाही आहे. तर मी त्याला म्हणले काही कर, मला ह्यावेळेस प्रसाद भरपूर हवा, एवढा प्रसाद पाठवला आहे. आता मी हा प्रसाद आधी खाते, कारण हा मला प्रचंड आवडतो. आता एवढ्यात मी गेले नाही बालाजीला.
Thank you. गेल्या वेळेस तो गेला होता त्यामध्ये आणि खूप कमी पाठवत होता. मी त्याला म्हटलं मला अख्खा लाडू पाहिजे. नंतर जेव्हा त्याने सांगितलं की मी पंधरा आणलेत, म्हणले मला दोन तीन पाठव, मग ते एक अख्खा लाडू पाठवला असं सांगितलं. ही जी साडी मी शिवायला घेतली होती ती अर्धी शिवून झाली आणि अर्जंटमध्ये मला गुढीवस्त्राचे ऑर्डर आले तर तर ते सगळे शिवायचे. ही साडी जी गुढीपाडव्यालाच हवी, पण आदल्या दिवशी एकोणतीस तारखेला दिलं तर चालेल बोलतात. आज किती तारीख आहे? I think आज चोवीस, तेवीस चोवीस काहीतरी आहे, मी बघितलं पण नाही, व्हिडिओ मागे पुढे होणार आहेत. आणि हा सगळा मी पसारा म्हणजे जे काही कटिंगचं ह्याचं त्याचं आहे ते काढून ठेवलं. हे एवढं शिवलं, बाजूला काढून ठेवलं, कारण त्या दिवशी केलं तरी चालेल, कारण गुढी वस्त्र हे मला काही केलं तरी सव्वीसपर्यंत सगळ्यांचे पार्सल पाठवायचे आहेत. त्यानंतरही इथले लोकल अगर ऑर्डर आली तर तेही करायचं आहे. तर हे इकडं ह्याच्यात सगळे गुढी वस्त्राचे कपडे मी असे ठेवले, सगळे कलर आहेत आणि कलर सगळ्यांना जास्त करून गुलाबी, हिरवा, रेड कलर, येल्लो आणि ऑरेंज ह्याला जास्त मागणी आहे. पण मला आता आहे ते सगळं शिवावं लागेल. येल्लो पण आहेत ह्याची ऑर्डर. आणि मी एक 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 साड्या सगळ्या कलरचे आणले होते, ते शिवून पाठवले होते. त्यातले जे राहिले त्याचेच मी गुढी वस्त्र करणार आहे, कारण मी साड्या आणल्या आणि त्या नाही संपल्या तर ह्या साड्या परत पण देता येत नाहीत आणि ह्या साड्या कशाला जास्त वापरण्यात येत नाही. एक तर नऊवारी आणि असे हे वस्त्र, परत का आहे हां भरतनाट्यमचे, ते आत्ता सध्या भरतनाट्यमचे नाही आहेत. आणि बघा इकडे असा धागा ओवून ठेवलेला आहे आणि हे इकडे ऊन बघा, ऊन तर काय ते सांगताय तुम्ही बाहेर निघूच नका असं म्हणून. आणि बाकी इकडचं आवरलं आहे किचनचं. सावित्री आली होती, भांडे घासून तिने खाली ठेवलेत, कारण इकडं कट्टा पूर्ण धुवून घ्यायचा होता स्वच्छ. हे आठवड्यातून एक दोनदा एकदा तरी फिक्स धुते, म्हणजे हे सगळे इकडचं घासून करून हे सगळं जे आहे याला पाणी लाव, पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. सगळं धुवून घेतलं आहे तिने, सगळं इकडचं धुवून घेतलं. हे तांब्याचं भांडं आहे, इकडं पाणी गरम करून ठेवले. देवाचे दिवे बिवे सगळे घासून घेतलेत. हे सगळं असा पसारा आहे. इकडं काय केलं आज बाई, आम्हीच केले स्वयंपाक आहे, वांग्याची भाजी, चपाती, टमॅटो टमॅटो धुवून ठेवले आणि डेरा डेरा आणलं आहे आता. तर हे सगळं आता इकडं आवरते. कडधान्य भिजवलेले मोड आलेत, मूग आज मूग खा मूग परतवून घेणार आहे. जेवताना एक भाजी असते, वांग्याची भाजी आहे, डाळ आहे, म्हणजे वरण किंवा डाळ आमटी, त्याच्यासोबत मग मी हे परतवून घेते आणि वांग्याची भाजी तर आहे. असं सगळं चाललं आहे. बाकीचं थोडा पसारा आवरायचा आहे. गुढीपाडव्याला थोडंफार साफसफाई मी रेग्युलर करतच असते, पण थोडंसं अजून करायचं आहे. हे तुळशीचे पानं आणलेत खाण्यासाठी आणि आणून एक दहा पंधरा मिनिट झालं असेल, लगेच सुकलं. ह्याच्यात आता पाण्यात घालून ठेवते मी हे.
काय ऊन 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 ऊन. गावाकडून काकांचा ते फोन आला होता तर बोलतात प्रचंड ऊन आहे. म्हणजे बारा एक वाजता जे ऊन चालू व्हायचं तर आम्ही लहानपणी ते असताना पाच सहा वाजता ते हे होऊन जायचं. आत्ता बोलतात नऊ वाजताच ऊन आहे, बाहेर निघू शकत नाही. ह्या साडीचं बरंचसं काम म्हणजे फक्त जॉईंट मारलं आहे, बाकी फिनिशिंग बाकी आहे ह्याची. आणि हे जे आहे ना फक्त मी इथं पिन लावून हे केलं, हे खाली सगळं जोडायचं आहे. मी ठेवलं त्या पद्धतीने की तुम्हाला व्यवस्थित दिसलं पाहिजे म्हणून. बापरे, चालेल चला. तर अशा पद्धतीने माझं काम चालू आहे. इकडं काय आहे, तिकडं पैठणीचा एक ब्लाऊज आहे, तो व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आणि हे हां हे मला मला माझ्या कामाबद्दल सांगण्यासाठी बोलवलं होतं. ज्या शिलाईचे कामं करतात तिथं मला शाल आणि हा गुच्छ देऊन माझं त्यांनी स्वागत केलं होतं. पण ते व्हिडिओ शूट करत नाहीत कारण शाळेत असतात. तर असं सगळं आवरलं आहे, थोडं थोडं आहे. कुठले कुठले फोन ते चार्जिंगला लावले, तिथं स्टँड आहे, चालेल. आणि इकडे मी शेंगदाणे सुकवलेत आणि आमचं कुत्रं बघा कसं भुंकतंय आणि ऊन गेलं आहे, आता काढावं लागेल. झाडं आहेत, थोडेसेच झाडं आहेत, हे एवढंच आहे. तुळस ते पाणी घालते. आता इथंच ठेवते कारण टेरेसवर ठेवले की सगळे पक्षी खाऊन चालले, तर उन्हाचं वर जायला नको वाटायला लागलं. आणि का भुंकतोय हा, हे बघा, कुणाला ओरडतोयस रे बाबा, कुणाला ओरडतोयस, हां कुणाशी तर भांडतोय. चालेल चला, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.